जर्मनी गँगच्या नावानं दहशत माजवत धंदा करायचा असेल तर महिन्याला 30,000 खंडणी द्यावी लागेल असं सांगून जबरदस्तीनं 700 रुपये काढून घेतल्याप्रकरणी पोलीस रेकॉर्डवरील तिघांच्या विरोधात इचलकरंजीतील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. करण वडर, श्याम घोरपडे आणि मेहबूब उकली अशी त्यांची नावं आहेत. यापैकी श्याम घोरपडे याला पोलिसांनी अटक करून न्यायालयात हजर केलं असता 10 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. तर उकली हा सध्या तुरुंगात असून करण वडर याचा पोलीस शोध घेत आहेत.
जर्मनी गँगमधील करण वडर आणि मेहबूब उकली हे कबनूर इथं मे महिन्यात गेले होते. त्यावेळी त्या दोघांनी हुसेन मुजावर यांना तुझ्या खुनाची सुपारी मिळाली असून तुला धंदा करायचा असेल तर आम्हाला पैसे द्यावे लागतील असं धमकावलं. त्याला मुजावरनं नकार दिल्यानं करण वडर यानं जबरदस्तीनं मुजावर यांच्या खिशातील 700 रुपये काढून घेतले. तसंच शिवीगाळ करत शस्त्रांचा धाक दाखवून खंडणी दिली नाही तर जिवंत सोडणार नसल्याची धमकी दिली होती. तर श्याम घोरपडे यानं 6 जुलै रोजी कबनूर ग्रामपंचायतीजवळ मुजावर याला फोन करून शुभम पट्टणकुडे याच्या जामीन खर्चासाठी 30,000ची मागणी केली. त्याला मुजावरनं नकार दिल्यानं घोरपडे यानं ठार मारण्याची धमकी दिली. याबाबतची फिर्याद मुजावर यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दिल्यानंतर तिघांपैकी श्याम घोरपडे याला पोलिसांनी अटक करून न्यायालयात हजर केलं असता 10 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. तर उकली सध्या तुरुंगात असून वडर याचा पोलीस शोध घेत आहेत. गुन्ह्यातील तिघेही पोलीस रेकॉर्डवरील असून यापूर्वी सरदार मुजावर यांच्याकडे खंडणी मागितल्याच्या गुन्ह्यात करण वडर, मेहबूब उकली या दोघांचा सहभाग होता. तर श्याम घोरपडे याच्या विरोधात एका वर्षात 3 गंभीर गुन्हे दाखल आहेत.